नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. दरोडा टाकणाऱ्या पाच इसमांपैकी एक जण ताब्यात, Dhule एलसीबीची कारवाई. धुळ्यातील विनोद वाईन शॉपच्या विरुद्ध विविध ठिकाणी आज आंदोलने. द्वारकाधीशाच्या प्रेरणेमुळेच आमच्यात उत्साह, प्रख्यात भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांचे प्रतिपादन. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना पोहोचल्या आहेत का यासाठी गाव चलो अभियानास सुरुवात, खासदार डॉक्टर सुभाष भामरेंची माहिती. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी. चार ट्रकांसह दोन कोटी चौपन्न लाखांचा गुटखा तस्करीवर शिरपूर पोलिसांची कारवाई. Dhule मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीस सीझन टू उत्साहात संपन्न. आणि गीतांजली कोळींच्या आंदोलनाची जिल्हा प्रशासनाने घेतली दखल. Dhule मोहाडी पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या गरताडबारीत दरोडा टाकण्याच्या उद्देशाने येणाऱ्या दरोड्यांचा प्लॅन Dhule एलसीबी टीमने उधळून लावलाय. या कारवाईतील पाच दरोडेखोरांपैकी चार दरोडेखोर फरार झाले असून एका विधी संघर्षित बालकासह साहित्य ताब्यात घेण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना गुप्त बातमी मिळाली की मोहाडी पोलीस ठाणे हद्दीतील गरताडबारीमध्ये एक संशयित अल्टो वाहन व पाच इसम उभे आहेत. अशी खात्रीशीर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी आपल्या शोध पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांना मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी पाचारण केले. येथे गेले असता एम एच पंधरा बी डी अठ्ठावन्न एकतीस या क्रमांकाची अल्टो कार जवळ चार इसम उभे दिसल्याने पथक त्यांच्याजवळ गेले असता सदर आरोपी पोलीस वाहन असल्याचे पाहून गरताडबारीमधील जंगलात अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेत. पथकाने कारमध्ये बसलेल्या इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव विधी संघर्षित बालक, राहणार दंडेवाले बाबा नगर मोहाडी असे सांगितले. सदर कारची तपासणी केली असता कारमध्ये चोरी, घरफोडी व दरोडा टाकण्यासाठी लागणारे साहित्य मिळून आले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधिकारी किशोर काळे, पोलीस उपअधीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती.
अ, मोहाडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गरताडबारीमध्ये अ, काही संशयित इसम आहेत आणि त्यांच्याकडे एक वाहन आहे, अशी गुप्त बातमी अ, स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला व पोलीस निरीक्षक शिंदे यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने तिथे गेले असता चार इसम पळून गेले आणि एक अ, विधी संघर्षित बालक एक्स वाय झेड, त्याचं नाव सांगता येणार नाही, त्याला आपण अ, पकडलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आपल्याकडे एक गावठी पिस्तूल, अ, त्याच्यामध्ये एक जिवंत राऊंड, अ, काही कटर, स्क्रू ड्रायव्हर्स आणि काही अ, घरफोडीचे अ, अवजार असा आपल्याला एकूण अ, एक लाख चौतीस हजाराचा ऐवज आणि मुद्देमाल मिळाला होता. अ, त्या अनुषंगाने आपण I P C तीनशे नव्याण्णव म्हणजे दरोड्याची तयारी करणं अ, आणि चौतीस असा एक आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तर या अ, म, विधी संघर्षित बालकाला इंट्रोगेट केले असता एकूण आपल्याकडे दहा घरफोड्या विविध प्रकारच्या आपण त्याच्यामध्ये ओपन केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये तीन ज्या आहेत त्या जळगाव जिल्ह्यातल्या आहेत असं सध्या प्रायमोफिसी निष्पन्न होत आहे. आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांची नावं इथे सांगत नाहीत, परंतु त्या साथीदारांना देखील पोलीस तपास करत आहेत आणि त्यांच्या मार्गावर आहेत.
Dhule शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विनोद वाईन शॉप स्थलांतर करण्यात यावे यासाठी आज विविध ठिकाणी आंदोलने करण्यात आली. Dhule देवपुरातील दत्त मंदिर चौकातही रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शहरातील मध्यवर्ती भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या मागे असलेले विनोद वाईन्स हे विदेशी मद्याचे दुकान बंद करण्यात यावे यासाठी आझाद समाज पार्टीच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. तसेच हे वाईन शॉप त्वरित स्थलांतरित करण्यात यावे याकरिता शहरातील विविध भागांमध्ये आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला होता. त्या अनुषंगाने आज विविध दलित संघटनांकडून आंदोलने करण्यात आली. शहरातील देवपूर येथील दत्त मंदिर चौकातही रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी नगरसेविका वंदना भामरे, माजी सरपंच मुकेश खरात, प्राध्यापक दगा म्हसदे, किरण ईशी, शांती कमल बैसाणे, सुगंध मोरे, ललित वाघ, आकाश शिंदे, सुंदर पैलवान, दिलीप बागुल, गोलू पानपाटील, लक्ष्मण शिंदे आदी दलित समाज बांधव उपस्थित होते.
तसेच वलवाडी गावाचे डेप्युटी सरपंच मुकेश भाऊ खरात, वार्ड नंबर सर माजी सरपंच मुकेश भाऊ खरात, तसेच वार्ड नंबर एकचे नगरसेविका वंदनाताई भांबरे, तसेच किरणचंद्र ईशी आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनी वेळोवेळी जे बस स्टँड आहे, बस स्टँड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. या पुतळ्यामागे शंभर मीटरपर्यंत आपण कुठलाही अवैध व्यवसाय सुरू करत नाही असा शासनाचा जी आर आहे, नियम आहे. त्या नियमाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन रस्ता रोको आज जे केले तशा प्रकारे आंदोलन हे चालूच राहतील. तरी Dhule शहरातील समस्त समाज सैनिकांच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलने हे होणारच आहेत. तरी बी आम्ही शासनाला या आंदोलनामार्फत असे आव्हान करतो की त्यांनी ते विनोद वाईन शॉप त्वरित कुठेतरी स्थगित करावे, अन्यथा बंद करावे. आणि तसे न झाल्यास त्यानंतर कुठलाही भीमसैनिक हे ऐकून घेणार नाही आणि ते त्या ठिकाणी आपल्या आपल्या ताकदीने, आपल्या आपल्या पद्धतीने तिथून बाजूला फेकून लावतील असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि याची पूर्ण संपूर्ण जबाबदारी ही शासनाची असेल. तरी शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी, नाहीतर याच्या पुढे अत्यंत तीव्र असं हे आंदोलन सर्वांच्या सहकार्याने छेडण्यात येईल, या ठिकाणी मी हे सांगू इच्छितो.
धार्मिक आणि सामाजिक कार्याबरोबरच समाजात धार्मिकतेची पर्वणी निर्माण केली तर ते सार्थक ठरतं. त्यात जीवनात मोक्ष प्राप्त करायचा असेल तर भगवंताचं नामस्मरण आणि द्वारकाधीशाचं दर्शन करणं हे मोलाचं असतं, असं प्रतिपादन प्रख्यात भागवताचार्य श्री हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांनी शहादा ते द्वारका पायी दिंडी प्रसंगी केले. शहादा येथील प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. पायी दिंडी मार्गस्थ व्हायला आठ दिवस झाले असले तरी दिंडीत सहभागी काही वयोवृद्ध भाविकांमध्ये आजही उत्साहाचं चित्र पाहायला मिळत आहे. हे केवळ द्वारकाधीशाच्या नामस्मरणाने असल्याची प्रतिक्रिया भाविकांतर्फे सांगितली जात आहे. रस्त्यावरून म्हणजेच कडाक्याच्या थंडीतही उत्साहात पायी चालताना दिसतायत. त्यात भगवंताचं गुणगान गाऊन नृत्य करीत आपला आनंद द्विगुणित करताना भाविक दिसतायत. ग्रामीण भागापर्यंत केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना पोहोचल्या आहेत का याची माहिती जाणून घेत असताना सर्व घटकांशी चर्चा करण्यासाठी गाव चलो अभियान राबविण्यास सुरुवात झाली आहे. भाजपच्या अध्यक्षांपासून सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी यात सहभागी असतील. गावात जाऊन मुक्काम करत संवाद साधतील. चार ते अकरा फेब्रुवारी या कालावधीत हे अभियान असणार आहे, अशी माहिती खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी पत्र परिषदेत दिली. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्रदीप करपे, जिल्हा परिषद सदस्य राम भदाणे, बाळासाहेब भदाणे, माजी नगरसेवक नरेश चौधरी, धनराज विस्पुते, झारखंडच्या लक्ष्मी झा यांच्यासह अन्य मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. चार ते अकरा फेब्रुवारी या कालावधीत गाव चलो अभियान राबविण्यास सुरुवात झाली आहे. प्रत्येक पदाधिकारी यांनी एक गाव दत्तक घेऊन तिथे मुक्काम करणे अपेक्षित आहे. गावात जाऊन ग्रामस्थांशी संवाद साधणे, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणे, सर्व घटकांशी चर्चा करण्यात येणार आहे. बूथ कार्यकर्त्यांशी संवाद साधला जाणार आहे. योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या आहेत का याची चाचपणी घेतली जाणार आहे.
जे गाव चलो अभियान आहे, या अभियानमध्ये आम्ही सहभागी होतो. जाहीर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. आजपासून चार तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत आम्ही हा प्रेस आम्ही हा गाव चलो अभियान घेतलेलं आहे. या गाव चलो अभियानच्या माध्यमातून गांधीजी नेहमी म्हणायचे की खरा भारत ग्रामीण भारतामध्ये आहे आणि सात लाख गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते, प्रमुख पदाधिकारी, अगदी नड्डा साहेबांपासून, आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांपासून, बावनकुळे साहेबांपासून तर आम्ही सारे कार्यकर्ते जे मंचावर बसलोय, आम्ही प्रत्येक जण एका गावाला जाणार आहे. त्या गावामध्ये मोदी की गॅरंटी हर गाव तक हा पोहोचवण्याचा आमचा संदेश आहे. मागील दहा वर्षामध्ये सर्वांगीण विकासाच्या संदर्भात जे जे काही कामं झाले हे सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून आम्ही आखलेलं आहे. एका गावामध्ये जायचं, त्या गावामध्ये आमचा जो बूथ बूथचा कार्यकर्ता आहे त्या बूथच्या कार्यकर्त्याशी संवाद करायचा, चर्चा करायची, गावाची सगळी परिस्थिती जाणून घ्यायची. त्याच्यानंतर गावातील ज्येष्ठ लोकांशी, महिला भगिनींशी, गावामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये आणि विश्वामध्ये भारतीय भारताच्या माध्यमातून जे जे काही भारत सरकारचे कामं झाले त्या कामांची सगळी माहिती ही द्यायची आणि त्याचबरोबर युवकांना भेटायचं, नवमतदारांना भेटायचं आणि दहा वर्षामध्ये मोदी साहेबांच्या माध्यमातून जे जे काही विकास पर्व झाले, विकासाचे कामं झाले ते लोकांपर्यंत पोहोचवायचे, आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत काम झाले आणि या सगळ्या गोष्टी जनतेपर्यंत पोहोचवण्यासंदर्भातला एक मोठी कामगिरी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झाली. सात लाख गाव खेड्यांमध्ये बूथपर्यंत आमचा पोहोचण्याचा आमचा.
थोर समाज सुधारक तथा क्रांतीसूर्य महात्मा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा या मागणीसाठी आज जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलंय. सर्वांना शिक्षणाचा समान हक्क मिळावा व या देशातील स्त्रियांनी शिकावे यासाठी शिक्षणाची चळवळ महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी शंभर ते दीडशे वर्षांपूर्वी सुरू केली होती व त्यांना न्यायही मिळवून दिला होता. त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी जिल्हा संघटक चेतन पाटील, कामगार आघाडी Dhule जिल्हाध्यक्ष जगन ताकटे, देवपूर विभाग प्रमुख Dhule ज्ञानेश्वर माळी, मराठा महासंघ शहर उपाध्यक्ष दीपक पाटील, कामगार आघाडी तालुका अध्यक्ष संजय नेतकर, खानदेश माळी संघाचे कार्याध्यक्ष सुमित चौधरी, सभासद सौरभ देवरे आदी उपस्थित होते.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा संघटक चेतन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस माननीय इर्शादभाई जागीरदार व जिल्हा अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. निवेदनात म्हटलेले होते की थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्रीबाई फुले यांनी देशासाठी महिला सर्व महिलांना न्याय मिळावा म्हणून शिक्षणाचा शंभर ते दीडशे वर्षापूर्वी शिक्षणाची चळवळ या ठिकाणी उभी केली व त्यांनी खूप शिक्षणासाठी सर्व सर्वांसाठी व पूर्ण देशामध्ये शिक्षणाचा पाया रुजवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. परंतु या माता सावित्रीबाई फुले व क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना भारतातील सर्वोच्च नागरी भारतरत्न पुरस्कार हा देण्यात यावा अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे या ठिकाणी मागणी आहे आणि आमच्या मागणीचा विचार करावा अशी त्यांना निवेदनात विनंती.
आज Dhule जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यात आलो आहे. निवेदनाचा संदर्भ असा होता की भारतरत्न पुरस्कार हा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना देण्यात यावा. त्यांनी त्यांचे अनमोल सहकार, अनमोल जीवन त्यांनी फक्त स्त्री शिक्षणासाठी व जनतेसाठी त्यांनी वाहून दिले आहे. त्यासाठी त्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती केली आहे.
शिरपूर तालुक्यात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये पोलिसांनी चार वाहनांमधून एक कोटी चौसष्ट लाख रुपयांचा गुटखा व नव्वद लाखांची वाहने असे एकूण दोन कोटी चौपन्न लाखांचा मुद्देमाल रविवारी हस्तगत केला. या कारवाई प्रसंगी चालक सादिक अब्दुल हनीफ वय अठ्ठावीस, उत्तर प्रदेश, सहचालक मोहम्मद जिसान अब्दुल हनीफ राहणार तोरा, उत्तर प्रदेश, सखर खान मोमिन खान राहणार ओढवा, जिल्हा अहमदाबाद, साहेल अहमद असीन अहमद राहणार बरीपूर, उत्तर प्रदेश असे ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपअधीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक के के पाटील व पथकाने केली होती. Dhule पोलीस दल तसेच जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद प्रशासन, महापालिका व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित Dhule मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीस सीझन टू स्पर्धेला धुळेकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. Dhule जिल्हा पोलीस दल, जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका, जिल्हा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय Dhule यांच्या संयुक्त आयोजित मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीसच्या season two fit Dhule hit Dhule हे घोषवाक्य तर रन फॉर पांझरा ही थीम घेऊन शहरात दुसऱ्यांदा आयोजित करण्यात आली होती. शहरातील पोलीस कवायत मैदान येथून मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली होती. येथील कवायत मैदानावर काल सकाळी Dhule मॅरेथॉनचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झेंडी दाखवून करण्यात आले होते. खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार जयकुमार रावल, आमदार मंजुळाताई गावित, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे आदी मान्यवर उपस्थित होते. विजेत्या स्पर्धकांना बक्षीसही देण्यात आले होते. सुनील गवळी, सहसंपादक.
हा, बोला.
मी यंदास वसावे, नंदुरबार. दहा किलोमीटरमध्ये धावतो मी आणि इथे धुळ धुळ्यामध्ये मी आता द- सहा नंबर आला आणि या ठिकाणी भरपूर मॅरेथॉन खेळतो मी. प्रत्येक ठिकाणी सेकंद किंवा पहिला असं राहतो, पण इथे थोडा उशिरा पडल्यामुळे थोडा दम लागून गेले, त्याच्यामुळे आता सहावा नंबर आला आहे.
तुमचं नाव सांगा ना प्रेक्षकांना.
माझे यंदास वसावे.
बरेच विद्यार्थी नियोजनाअभावी पाय अटकून पडून गेले किंवा त्रास झाला, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कसं शिस्तबद्ध कसं झालं पाहिजे?
त्याबद्दल जे पुढे गेले त्याचे भ- भरपूर कौतुक करतो आणि याच्या पुढे आज प- परत जास्त प्रॅक्टिस करेल मी याच्याबद्दल.
कोळी समाजावरील अन्यायाविरोधात गीतांजली कोळी यांनी सव्वीस जानेवारीपासून अमरण उपोषण सुरू केलं होतं. मागण्या मान्य झाल्या आणि त्या संदर्भातील पत्र उपविभागीय अधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार संजय शिंदे यांनी गीतांजली कोळी यांना रविवारी सायंकाळी दिलंय. त्यामुळे त्यांनी पुकारलेलं आंदोलन मागे घेतलंय. कोळी समाजावर जात प्रमाणपत्र मिळण्याबाबत होणाऱ्या अन्यायाविरोधात वीरांगना झलकारीबाई कोळी स्त्री शक्ती सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा गीतांजली कोळी यांनी क्यूमाईन क्लबसमोर सव्वीस जानेवारीपासून बेमुदत आंदोलन पुकारले होते. Dhule जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात ऐंशी लाख लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्र आदिवासी अनुसूचित जमाती या अठ्ठावीस एकोणतीस तिसाव्या क्रमांकावर आहे. समाजावर गेल्या चाळीस वर्षापासून होणाऱ्या अन्यायाविरोधात गीतांजली कोळी यांच्याकडून क्यूमाईन क्लबसमोर उपोषण सुरू करण्यात आले होते. मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण न सोडण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला होता. आंदोलनस्थळी येऊन पोलिसांकडून विचारपूस करण्यात येत होती. त्यांना एकदा हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठीही नेण्यात आले होते. उपचार घेऊन त्या पुन्हा आंदोलनास्थळी आल्यात. एका महिलेकडून अमरण उपोषण सुरू असताना त्यांच्या आंदोलनाची प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली गेली नव्हती. अखेर जिल्हा प्रशासनाने त्यांच्या मागण्या मान्य करीत त्यांना पत्र दिले. त्यानंतर कोळी यांनी उपोषण मागे घेतले आहे. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. दरोडा टाकणाऱ्या पाच इसमांपैकी एक जण ताब्यात, Dhule एलसीबीची कारवाई. धुळ्यातील विनोद वाईन शॉपच्या विरुद्ध विविध ठिकाणी आज आंदोलने. द्वारकाधीशाच्या प्रेरणेमुळेच आमच्यात उत्साह, प्रख्यात भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांचे प्रतिपादन. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना पोहोचल्या आहेत का यासाठी गाव चलो अभियानास सुरुवात, खासदार डॉक्टर सुभाष भामरेंची माहिती. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी.
चार ट्रकांसह दोन कोटी चौपन्न लाखांचा गुटखा तस्करीवर शिरपूर पोलिसांची कारवाई. Dhule मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीस सीझन टू उत्साहात संपन्न. आणि गीतांजली कोळींच्या आंदोलनाची जिल्हा प्रशासनाने घेतली दखल. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.